फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
या चेअरमनने महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. प्रसंग होता चेअरमन निवडीबद्दल सत्काराचा. एका शिक्षकाच्या सन्मानाला एवढे भव्य दिव्य रूप यावे असा दुर्मिळ सोहळा साकारला गेला. अजात शत्रू म्हणून परिचित असणारे आणि सर्वांच्या हाकेला ओ देणारे, शिक्षकांच्या समस्या तळमळीने निरपेक्ष भावनेने सोडवणारे शिक्षक नेते म्हणजेच संतोष जगताप सर. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल संतोष जगताप यांचा सन्मान करण्यात आला. परंतु यावेळी जत्रेसारखी गर्दी जय मल्टीपर्पज हॉलमध्ये जमली होती. महाराष्ट्रातून विविध शहरातील, विविध तालुक्यातील व जिल्ह्यातील शिक्षक नेते आणि मित्रपरिवार संतोष जगताप यांचा सन्मान करण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. चेअरमन संतोष जगताप एक उमदे नेतृत्व आहे, अशी प्रतिक्रिया राजाध्यक्ष बाळासाहेब मारणे यांच्यासह अनेक शिक्षक नेत्यांनी व्यक्त केली. खानापूर तालुका व विटा शहर यांच्या वतीने सत्कार सोहळा संपन्न झाला. खानापूर तालुका व विटा शहर शिक्षक संघाच्या वतीने सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे नूतन चेअरमन संतोष जगताप यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. सत्कार सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब मारणे, राष्ट्रीय महासचिव मज मोरे, राष्ट्रीय सल्लागार मंडळाचे अध्यक्ष लहू कांबळे उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना राजाध्यक्ष बाळासाहेब मारणे म्हणाले, सांगली जिल्हा शिक्षक बँकेच्या चेअरमन पदाची धुरा खानापूर तालुक्यातील संतोष जगताप या उमद्या नेतृत्वाकडे देण्यात आली आहे, याचा आनंद आहे. शिक्षकांनी टीईटी संदर्भात घाबरून जाऊ नये. गरज पडल्यास या निर्णयाला संघटना आंदोलनाने उत्तर देईल. सोलापूर जिल्ह्यातील चुकीच्या कर्ज वाटपामुळे बँक थकबाकीत गेली, परंतु विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बँक पुन्हा तुम्ही थकबाकीतून बाहेर काढली. पुढील काळात काळजी घेऊन कर्ज वाटप व्हावे, असे राष्ट्रीय महासचिव म ज मोरे यांनी म्हटले. राष्ट्रीय सल्लागार मंडळाचे अध्यक्ष लहू कांबळे यांनी तरुणांनी राजकारणात यावे असे सांगितले. तसेच माजी चेअरमन विनायक शिंदे म्हणाले, जाहीरनाम्याप्रमाणे एक अंकी व्याजदर केला. संघटना वाढीसाठी तरुणांना संधी देत आहोत. खानापूर तालुका सुरुवातीपासूनच संघ विचाराचा असून महिला आघाडी ही उत्कृष्ट काम करत आहे. नूतन चेअरमन संतोष जगताप यांना शुभेच्छा देण्यासाठी शिक्षकांची तोबा गर्दी झाली होती.
केंद्र प्रमुख संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप कुमार सानप, महिला आघाडी अध्यक्ष संतोषी साळुंखे, सरपंच अमोल सुर्वे, माजी सरपंच बालाजी कदम, वैभव कुलकर्णी आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष हंबीरराव पवार, बब्रुवान काशीद सोलापूर, कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, पंढरपूर तालुका अध्यक्ष येडगे सर यासह राज्यातील शिक्षक नेते उपस्थित होते. शिक्षक बँकेचे संचालक धनाजी धाडगे यांनी सर्व संचालक यांचे स्वागत केले. केंद्र प्रमुख दिलीप कुमार सानप यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन धनाजी साळुंखे, आभार माणिक कांबळे यांनी मानले. कार्यक्रमासाठी जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, शीद गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल माने, शिक्षक संघ जिल्हा सरचिटणीस अविनाश गुरव, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे सर्व संचालक, पार्लमेंटरी बोर्ड सदस्य व स्वाभिमानी मंडळ, शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी तसेच खानापूर तालुका, सोलापूर, सातारा, पंढरपूर, सांगोला येथून आलेल्या शिक्षक शिक्षिका यांची लक्षणीय उपस्थिती होती. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, vita. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.